गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, चाफे रोड, पंढरपूर.
साई भक्तांनी दिलेल्या दानावर शिर्डी साई संस्थानच्या कर्मचाऱ्यानं डल्ला मारला असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. साई संस्थानच्या लेखा विभागात कार्यरत असणाऱ्या शिपायानं दक्षिणा हुंडीतील पैसे मोजणी दरम्यान मोठ्या प्रमाणावर रोख रक्कम चोरल्याचा आरोप आहे. या प्रकरणी संस्थानच्या वतीनं शिर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. साईबाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातून दररोज हजारो साई भक्त शिर्डीला येतात. साईबाबांच्या दर्शनानंतर मंदिर आणि परिसरातील दक्षिणा हुंडीमध्ये श्रद्धेनं साई भक्त दान करत असतात. साई भक्तांकडून दर आठवड्यात शुक्रवार आणि मंगळवार अशी दोन वेळा साई भक्तांनी केलेल्या दानाची मोजणी केली जाते. या दानाची मोजणी करण्यासाठी विविध विभागातील साई संस्थांचे कर्मचारी असतात. साई भक्तांनी केलेल्या दानाची शुक्रवारी म्हणजेच 25 एप्रिल 2025 रोजी कर्मचाऱ्यांकडून मोजणी सुरू असताना CCTV फुटेजची अधिकारी पाहणी करत होते. मोजणीतील बाळासाहेब नारायण गोंदकर या कर्मचाऱ्याच्या काही संशयास्पद हालचाली दिसून आल्यानंतर अधिकाऱ्यांनी मागील मोजणीचे CCTV footage check केले. तेव्हा लेखा विभागात कार्यरत असणाऱ्या बाळासाहेब नारायण गोंदकर या शिपायानं 4 एप्रिल, 8 एप्रिल तसेच 11 एप्रिल रोजी मोजणी दरम्यान 500 रुपयांच्या नोटांचं काही बंडल चतुराईनं लपवून चोरी केली. संस्थांच्या अंदाजानुसार एकूण 1.25 ते 1.5 लाख रुपयांची चोरी झालेली आहे. काही वर्षापूर्वी एका कर्मचाऱ्यानं दानातील पैसे चोरल्याची घटना घडली होती. त्यावेळी त्याच्यावर गुन्हा दाखल करत निलंबित करण्यात आलं होतं. अशा घटना घडू नये म्हणून दानाच्या मोजणी रूममध्ये संस्थांच्या वतीनं CCTV बसवण्यात आले. तसेच पैसे मोजणी करण्यासाठी वेगवेगळ्या विभागातील कर्मचाऱ्यांना काम दिलं जातं. कर्मचाऱ्यांना खिसे नसलेले खास कपडे दिले जातात. तसेच पैसे मोजणी करून कर्मचारी बाहेर आल्यानंतर त्यांची सुरक्षा रक्षकाकडून तपासणीही केली जाते. एवढी कडेकोट सुरक्षा असताना देखील कर्मचारी गोंदकर यानं पैसे चोरण्याची नवीन शक्कल लढवल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. CCTV फुटेजमध्ये गोंदकर हा नोटांचं बंडल हे मांडीखाली कपड्यात आणि नोट मोजणी यंत्राच्या मागे लपवत असल्याचं स्पष्टपणे दिसून आलं. या प्रकाराची शंका येताच संस्थांच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेतली आहे. लेखा विभाग शिपाई बाळासाहेब गोंदकर याला निलंबित करण्यात आले. तसेच संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या निर्देशानुसार संस्थांचे लेखाधिकारी अविनाश कुलकर्णी यांनी गोंदकर यांच्या विरोधात शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.